ठाणे महानगरपालिका हद्दीतील दिवा प्रभाग समिती अंतर्गत अनधिकृत शाळांचे जाळे हे वाढतच चाललेले आहे. शाळांच्या विरोधात कारवाईची मागणी Maharashtra English school trust association करत आहेत. ही संघटना याबाबतचा पाठपुरावा गेल्या तीन वर्षापासून करत आहे. गेल्या तीन वर्षापासून शिक्षण विभाग व संबंधित विभागाशी वारंवार पत्रव्यवहार करून तसेच संबंधित अधिकाऱ्यांना भेटून दिवा प्रभाग समितीतील चाळीस अनधिकृत शाळांवरती कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली होती. मात्र या शाळेवरती कोणत्याही प्रकारची कारवाई अद्याप झालेली एवढेच नव्हे तर पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीसमध्ये दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये आणखीन तेवीस अनधिकृत शाळा या राजरोसपणे सुरू करण्यात आलेल्या आहेत. दिवा परिसरामध्ये एकूण त्रेसष्टहून अधिक अनधिकृत शाळा सुरू आहेत. शासनाच्या वतीने या अनधिकृत शाळांना दंड देखील ठोकण्यात आलेला आहे. एकोणपन्नास कोटी इतका दंड अनधिकृत शाळांना ठोकवण्यात आलेला आहे. मात्र या दंडाची अद्याप वसुली झालेली नाही. तसेच अनधिकृत शाळांना आर टी प्रवेश प्रक्रिया अंतर्गत मुलांच्या बाबतीतला शासनाकडून येणारा जो निधी आहे तो देखील अद्याप प्रवर्ग करण्यात आलेला नाही. त्यामुळे अनधिकृत शाळा संस्था या देखील त्रस्त झाल्या आहेत. शासनाच्या आर टी बाबतच्या येणारा जो निधी आहे तो अद्याप त्यांना मिळाला नसल्यामुळे शाळा चालवणं, शिक्षकांचा पगार काढणं या सगळ्या गोष्टींना अनधिकृत शाळांच्या संचालकांना सामोरं जावं लागत आहे. एवढेच नव्हे तर अनधिकृत शाळा सोडल्यानंतर अधिकृत शाळेत प्रवेश घेताना मुलं कळवा, डोंबिवली, कल्याण, मुंब्रा येथील अधिकृत शाळांचे दाखले आणून देत आहेत. त्या संपूर्ण गैरप्रकाराला आळा घालण्याकरिता Maharashtra English school trust association यांनी ठाणे महानगरपालिकेतील शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, तसेच त्यांच्या मागण्यांचं निवेदन देखील दिलं. लवकरात लवकर मागण्यांची दखल न घेतल्यास मेस्टाने भविष्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे.
विषय हा दिव्यातील अनधिकृत शाळांबद्दलचा आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही मेस्टा या संघटनेच्या वतीनं अनधिकृत शाळांबद्दल निवेदनं देत आहोत. गेल्या तीन वर्षापूर्वी दिव्यामध्ये साधारणतः त्रेचाळीस शाळा या अनधिकृत होत्या, पण मागील एक वर्षामध्ये त्याची वाढ होऊन त्रेसष्ट शाळांपर्यंत ती पोहोचलेली. शासनानं थातुरमातुर कारवाई करून त्या शाळा बंद करण्याचं असं नाटक केलेलं आहे. आज देखील अस्तित्वात त्या शाळा चालू आहेत. आमच्या शासनाला मेस्टा या संघटनेच्या वतीनं विनंती आहे की तुम्ही मुलांचं नुकसान करून घेऊ नका. मुलांना दर्जेदार शिक्षण देणाऱ्या ह्या शासकीय अनुदानित शाळा आहेत, स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत की ज्या उत्तम असं चांगलं असं शिक्षण दिव्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतायत, पण अनधिकृत शाळांमुळेच हे दर्जेदार शिक्षण शिक्ष विद्यार्थ्यांना मिळत नाहीये. आम्ही अनेक वेळा शासनाला अधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदनं दिली, आमच्या वतीनं निवेदनं दिली अधिकाऱ्यांना, पण त्या निवेदनाला नेहमीच केराची टोपली भेटलेली आहे. आज मेस्टा या संघटनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहोत. निवेदन आम्ही देणार आहोत. आता आमचे एक शिष्टमंडळ जाऊन आज महा- महापालिकेच्या आयुक्तांना हे निवेदन देईल आणि त्यांना अल्टिमेटमही आम्ही देऊ की सदर शाळा जर आपण बंद नाही केल्या तर आम्हाला उग्र असं आंदोलन करावं लागेल आणि त्यासाठी फक्त आणि फक्त शासन जबाबदार असेल.
नमस्कार. आज आम्ही पालिका मुख्यालय येथे आमच्या ज्या मागण्या होत्या त्यासाठी आलो होतो. त्याच्यामध्ये एक प्रमुख मागणी अशी आर टी ईची, राईट टू एज्युकेशन अंतर्गत आमच्याकडे जे विद्यार्थी येतात गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे दोन हजार पंधरापासून आमच्या दिव्यातील ज्या अधिकृत शाळा आहेत, सतरा शाळा आहेत, सतरा अठरा शाळा आहेत, त्यांचे जवळजवळ चार करोड छप्पन्न लाख रुपये थकीत आहेत. आम्हाला दरवर्षी शासनाकडनं आश्वासन दिलं जातं की यावर्षी तुम्हाला पैसे देऊ, यावर्षी तुम्ही ॲडमिशन घ्या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. आणि जेव्हा पैसे द्यायची वेळ येते तेव्हा कुठेतरी फक्त पाच ते सहा टक्के आम्हाला फंड्स दिला जातो. त्याच्या त्याच्यामुळे आम्हाला आर्थिक संस्थेवर बोजा येतोय. शिक्षकांची पगार करायची असतात, आम्हाला बाकीच्या इन्फ्राच्या गोष्टी असतात त्या आम्हाला करायच्या असतात. पैशामुळे, पैशाच्या अडचणीमुळे आम्हाला त्या गोष्टी करता येत नाही. आणि दिव्यामध्ये आपल्याला माहिती आहे अनधिकृत शाळांचा एक विषय आहे. जवळजवळ आता यावर्षी अडीचशे मुलं दिव्यामध्ये, अडीचशे ते तीनशे मुलं ज्यांना आर टी मध्ये प्रवेश झाला आहे. आम्ही त्या प्रवेशाला नाकारत नाही आहोत. आमची मागणी फक्त एवढीच आहे की आम्हाला तुम्ही आमचे जे हक्काचे पैसे आहेत ते तुम्ही आम्हाला द्या, आम्ही त्या मुलांना आमच्या शाळेत प्रविष्टित करू. आता आमच्या लक्षात असंही आलं आहे की शासनाने, ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाने परस्पर आमच्या सरळ पोर्टलवर ती मुलं दाखल केली आहेत, आम्हाला कोणताही विश्वासात न घेता आमच्या पोर्टलवर ती मुलं दाखल केली आहेत. आणि आता आमच्यावर दबाव असा येतोय महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाकडनं की जर तुम्ही ह्या मुलांना तुमच्या शाळेत घेतलं नाही तर तुमच्या मान्यता आम्ही रद्द करू. म्हणजे एक एका ठिकाणी महानगरपालिकेचा शिक्षण विभाग अनधिकृत शाळा ज्या सुरू आहेत त्या बंद करू शकत नाही आणि ज्या अधिकृत शाळा आहेत त्यांना मात्र बंद करण्याच्या धमक्या किंवा असे पत्र काढतायत. अजून पत्र काढलं नाही, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही काही दिवसात तुमच्यावर कारवाईचा बडगा हे करू आणि तुमच्या शाळेची आम्ही मान्यता रद्द करू. म्हणजे शासनाला किंवा ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाला दिव्यामध्ये अनधिकृत शाळा नको आहेत, त्यांना फक्त अनधिकृत शाळा हवेत. आम्ही तर स्पष्ट म्हणतो की बरेचसे अधिकारी शिक्षण विभागातले भ्रष्ट आहेत, ज्यांना पॉकेट पोचतायत. शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. शिक्षण तुम्हाला माहिती आहे की आपण शाळेला शाळेला मंदिर म्हणतो, मात्र ठाणे महानगरपालिकेचे हे जे अधिकारी आहेत, भ्रष्ट अधिकारी, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. गेल्या पाच सहा वर्षापासून आम्ही मिस्टामधून हे अनधिकृत शाळांवर त्यांच्यावर ॲक्शन घेण्याचं आम्ही हे करतोय, पण त्याच्यावर काही होत नाहीये. उलटा आमच्यावर ज्या शाळा अधिक अधिकृत शाळा आहेत त्यांच्यावर मान्यता तुमची रद्द करू असं आम्हाला धमक्या दे देण्यात येत आहेत. तर कृपया शिक्षण मंडळाला आमची विनंती आहे की आमचे पैसे तुम्ही द्या आर टी ईचे, आम्ही मुलांना घेऊ, मग हे मान्यता रद्द करण्याचा वगैरे प्रकार काही होणार नाही. ज्यात जी तुमची कामं आहेत, अनधिकृत शाळा आहेत त्या तुम्ही बंद करा. आम्ही चांगलं शिक्षण देतोय. आर टी ईची मुलं आमच्याकडे येतात, आम्ही घ्यायला त्याला नाकारत नाही. याच्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा ह्याच्यामध्ये संघर्ष होतोय. तर कृपया करून आमचे पैसे लवकरात लवकर रिलीज करा ही आम्ही त्यांना आज विनंती करतोय.
साहेब, आजपर्यंत दिव्यांगाबरोबर अन्याय होत होता. दिव्यांगांसाठी एवढी एवढी कायदा असून, तरतूद असून तरी सुद्धा काय त्यांना भेटत नव्हतं. आम्ही एवढा लढा दिला म्हणून आज काहीतरी दिव्यांगाला शासनाकडून भेटतोय. तसं आता हे माझ्या नजरेमध्ये आलं होतं दोन हजार तेवीस चोवीसला आणि चोवीस पंचवीसला जी यादी होती या या अनधिक या अनधिक शाळेची, त्याच्यामध्ये फरक होता. म्हणून मी एक पत्र दिलं. ते फरक मिटवण्यासाठी त्यांनी एक पत्र परत मला दिलं की सहा अनधिकृत शाळेचा आम्ही समावेश केलेला आहे आणि बाकीचे सहा शाळा होती त्याला मान्यता, मग मान्यता कसं काय दिली? आता हे काय करतात माहिती का साहेब, आर टी आयचे जे आता सांगितलं साहेबांनी, आर टी आयचे हे योजना काढतात, शासन योजना काढतात, जे मंत्री येतात योजना काढतात, त्याची अंमलबजावणीसाठी ते आहे. त्यांना जे जे उपयोगी असतात ते का पुरवत नाही, ते पुरवत असतात. आता तुम्ही सांगितले आर टी मध्ये आम्ही मोफतमध्ये हे देणार, पैसे देणार, काही ज्या लोकांना काय पैसे वगैरे आर टी आयचे आतापर्यंत दिले नाहीये. आणि अनधिकृत शाळेची जी बाब आहे त्याच्या आता कोटी रुपये बाकी आहेत, ते का वसूल करून त्यांच्यावर चारशे वीस गुन्हा का दाखल करत नाही? त्यासाठी आता आमची आमची दिव्यांग सेना जी आहे ते पण यांना पाठिंबा दिलेली आहे आणि पाठिंबा त्यानुसार आम्ही सर्व कारवाई पण करणार आहे.